Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आज आहे 100 Days 100 Vlogsचा 25वा दिवस. याचा अर्थ आपण 1/4 चॅलेंज जे आहे ते कंप्लीट केलेलं आहे आणि या छोट्याशा माइलस्टोनसाठी मी स्वतःवर खूप जास्त खुश आहे. मी स्वतःचं स्वतः अभिनंदन करते आणि तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा thank you बोलते की तुम्ही एवढा छान मला पहिल्या सुरुवातीच्या काळापासूनच रिस्पॉन्स देताय. हा व्लॉग मी दुपारी सुरू केला. आज मला जेवण बनवायला खूप वेळ झाला होता, कारण काल जो तुम्ही व्लॉग बघितला त्याचं एडिटिंग पूर्ण बाकी होतं आणि एडिटिंग मी म्हणजे अकिराला घेऊन आल्यानंतर व्हॉइस ओव्हर दिला. खूप जास्त मला एडिटिंगला टाईम लागला. आधी जेव्हा मी व्लॉग्स बनवायचे ना मैथिली व्लॉग्स चॅनलवर, तर त्यावेळी मी एडिटिंगवर वगैरे लक्ष नाही द्यायचे फार, किंवा व्हॉइस ओव्हर जो आहे तो अ उ ई करत द्यायचे किंवा आवाज इकडचे तिकडचे यायचे. बट आता मी 100% ट्राय करते की सगळ्या गोष्टी व्यवस्थित असायला पाहिजेत. शिकते मी नवीन नवीन गोष्टी आणि यातून खरंच म्हणजे माझ्या स्वतःमध्ये एक चांगली ग्रोथ मला दिसते. आणि असंच असतं, म्हणजे मला वाटतं की आपण जेव्हा ठरवतो ना की आपल्याला काहीतरी शिकायचं आहे, तर तेव्हा आपली ग्रोथ व्हायलाच लागते छान पद्धतीनं. आणि सकाळची म्हणजे 11, 11:30, 12 वाजलेत मला वाटतंय काहीतरी, मला आता आठवत नाही मी व्हॉइस ओव्हर देताना त्यावेळी किती वाजले होते. तर मलायका अरोराचं जो व्हायरल पनीर ठेचाची जी रेसिपी आहे ती मी आज ट्राय करते. व्हेज सगळं बनवलेलं आहे आज मी आणि पनीर ठेचा बनवते. म्हणजे काय बोलतात, स्टार्टर रेसिपीच आहे, तुम्ही बघितलं असेल. Not bad, म्हणजे जी टेस्ट होती ती चांगली होती, not bad. असं काही खूप चांगलं वाव असं नव्हतं ना, नावं ठेवण्यासारखं होतं असं काहीच नव्हतं. पण डाएटची रेसिपी आहे आणि ठीक आहे, वन्स इन अ वाईल आपण खाऊ शकतो. तुम्ही पण ट्राय करा. मी रेसिपीज मी खूप सारे पदार्थ करते, पण रेसिपीज जास्त मी नाही शेअर करत आहे, कारण मला तुमच्याकडून तशी डिमांड येत नाही आहे about recipes and all. So me recipes वगैरे शूट करून नाही दाखवत आहे. सो असं आहे. त्यानंतर अकीरा आणि युधवीरला घेऊन अभिषेक डिकॅथलॉनमध्ये गेला. युधवीरचे काही फुटबॉलचे वस्तू आणायचे होते, म्हणजे फुटबॉल आणायचे होते, फुटबॉलवाले सॉक्स जे असतात वेगळे लॉंग ते आणायचे होते. तर माझा पण प्लॅन होता जायचा, पण अगेन मला असं वाटलं की नाही, आपण थोडी विश्रांती घेऊया, कारण अभिषेक घरी नसतो त्यावेळी मला बिलकुल विश्रांती मिळत नाही आणि माझे हाल तुम्ही बघतातच आहेत ब्लॉगमध्ये. सो मी विचार केला की दोघांना तू घेऊन जा, मी झोपते. पण तुम्हाला सांगू, घरी कोणी नसताना मला झोपच नाही लागली, म्हणजे हार्डली मी एक 15-20 मिनिट शांत अशी झोप घेतली असेल. तर तिथलंच ते क्लिप होतं, अभिषेकनी शूट करून मला पाठवलं. आणि त्यानंतर मग अकिराला ट्युशनला सोडूनच अभिषेक घरी परत आला. युधवीरला तर न्यायचं आहे मला फुटबॉलला. तर इथे मी लवकरच स्वयंपाक करून घेते, कारण तो येतो त्यावेळी ना तो मला अजिबात म्हणजे एक सेकंदाचा टाईम देत नाही, एवढी त्याला भूक लागलेली असते. आधी म्हणजे गेल्या आठवड्यात मी काय केलं, चपाती आल्यानंतर केली, पण त्याला कंट्रोलच होत नव्हतं. त्यामुळं मग मी चपाती पण आत्ताच करून जाते आणि गरम गरम त्याला आल्यानंतर गरम गरम करून फक्त त्याला देत जाईन, असं करत जाईन, कारण त्याला भूक कंट्रोल नाही होत. फुटबॉलमध्ये तो एवढा पळतो. आणि त्यानंतर झोप झाली आहे माझी, म्हणजे 15-20 मिनिट झोप झाली आहे, पण ना असं डोकं जड झाल्यासारखं झालं आहे, कारण धड झोप झाली असं नाही आणि नाही असं नाही. अभिषेक मला तेच म्हणत होता, जेव्हा मी नसतो तेव्हा सांगते मुलं त्रास देतात म्हणून झोप मिळत नाही, आणि आता मुलांना घेऊन गेलो आहे तर तुला झोप नाही. पण सवयीचा भाग आहे, घरात कोणीच नाही तर मला झोपच नाही लागली. एरवी कसं अकिरा विरू असतात, थोडंफार मी म्हणजे रिलॅक्स होऊ शकते, पण घरी कोणीच नाही आणि मी एकटी असं खूप रेअर होतं, म्हणजे दुपारच्या टाईममध्ये वगैरे. ते तसं झाल्यामुळं मला थोडंसं डिस्टर्ब झाल्यासारखं झालं. त्यानंतर चहा केला माझ्यासाठी आणि चहा पिते मी. मी डाएट असं स्ट्रिक्ट फॉलो नाही करत की बाबा हेच करायचं तेच करायचं, हां, पण चहामध्ये हाफ टीस्पून शुगर टाकेन, या सगळ्या गोष्टी मी करते. कारण आता मला एक 5-6 किलो वजन, 5-6-7 किलो वजन मी कमी केलं माझं, आणि त्यानंतर मी हळूहळू म्हणजे मेंटेन करत थोडं कमी असं केलं तरी मला चालणार आहे. सो चहा is must. मी चहा सोडून बघितला आहे, त्याचा फायदाही झाला आहे, बट I don't think की मी कायमस्वरूपी सोडायला पाहिजे, कारण मला नाही जमत, माझी चिडचिड होते. सो मी चहा नाही सोडत आहे, अगदी कमी साखर घालून मी चहा पिते. त्यानंतर युधवीरला फुटबॉलला जायचं आहे, सो त्याला इथे रेडी करते. आणि हे फुटबॉलचे सॉक्स आहेत ना, ते एवढे जाड आहेत आणि इतके मोठे आहेत. अभिषेकने थोडी मोठी साईज आणली, सो त्याला गुडघ्यापेक्षा पण वरती अगदी मांडीपर्यंत येत आहेत आणि ते घालणं म्हणजे खूप मुश्किल होतं आहे मला, तर तेच इथं मी ट्राय करते. ओके, सो मला ना 100 डेज चॅलेंज मी कशासाठी करते आहे हे मी तुम्हाला सांगितलं आहे की नाही मला माहिती नाही, पण म्हणजे मला आठवत नाही आहे. सो मी सांगते या ब्लॉगमध्ये 100 डेज 100 व्लॉग्स हे चॅलेंज मी याच्यासाठी करते आहे की एकतर ही गोष्ट झालीच की कन्सिस्टन्सी नाही कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याच गोष्टी म्हणजे ना मी काही करायला लागले तरी मी 2-3 महिन्यामध्ये, 2 महिने पण खूप झाले, खूप कमी दिवसामध्ये मी बोर होते. म्हणजे माझं एक्साइटमेंटचा जो स्पॅन असतो तो खूप कमी आहे ओव्हरऑल सगळ्याच गोष्टींमध्ये. आणि त्यामुळे काय व्हायला लागलं, हळूहळू हळू ना मी कुठलीच गोष्ट पूर्ण करत नाही, धरसोड वृत्ती आहे, याच्यामुळे माझ्या कॉन्फिडन्सवर त्याचा परिणाम व्हायला लागला. मला असं वाटायला लागलं की अरे मी काही करूच शकत नाही, मी करत नाही आहे, पण ते झालं असं की मी करूच शकत नाही, मला जमतच नाही. आणि मग माझ्या कॉन्फिडन्सवर ते यायला लागलं की खूप मला असं लो फील व्हायला लागलं की नाही आपण हे करू शकत नाही, आपण ते करू शकत नाही, मग आयुष्यामध्ये आपण काय करणार, अशा सगळ्या गोष्टी विचार यायला लागले. आणि मग मला जाणवलं की चला आपल्याकडे यूट्यूब ही गोष्ट आहे आणि ज्याच्यामध्ये आपण कन्सिस्टंट जर राहून दाखवलं तर स्वतःला आपण प्रूव्ह करू शकतो की येस, मी पण करू शकते. आणि याच गोष्टीसाठी मी 100 Days 100 Vlog जे चॅलेंज आहे ते घेतलेलं आहे. नशिबाने हे blog चॅनल चांगलं चालतं आहे आणि म्हणजे छान पद्धतीनं सुरू आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला पण दिसत आहेत, ग्रोथ कशी आहे जेव्हापासून मी टाकायला लागली आहे व्लॉग्स तेव्हापासून. तर असं आहे. त्यानंतर अभिषेक बोलला की मी अकिराला घेऊन येतो आणि युधवीरला पण मीच सोडून येतो. सो हे लोक जात आहेत आणि अभिषेक आणि युधवीर दोघे मिळून माझी काहीतरी खेचत आहेत, जे मला आता नाही आठवत आहे व्हॉइस ओव्हर देताना आणि मला तुम्हाला पण ऐकवावं असं नाही वाटत आहे. सो जाऊ दे, मी जेवढं सांगते की खेचतात तर तेवढ्यावर तुम्ही विश्वास ठेवा, खेचतात. घर स्वच्छ करायचं होतं हे लोक गेल्यानंतर, पण त्याच्यासाठी घर स्वच्छ करण्याचा मूड ॲक्टिवेट करायचा होता, तर पहिल्यांदा तो ॲक्टिवेट करते गाणं लावून. आणि अर्ध्या तासात मूड स्विच, 6:30, एक तासात 6:30 वाजता ते लावलं होतं हस हस गाणं. आणि त्यानंतर रोज संध्याकाळी मी गायत्री मंत्र लावते देवाला दिवा लावताना, अर्धा तास ते चालू राहतं. त्यानंतर गेले मी युधवीरला आणायला. अजूनपर्यंत त्याचं लक्ष नाही आहे माझ्याकडे. आता तो मला बघेल आणि एक छान त्याच्या चेहऱ्यावर जी स्माईल येईल मम्माला बघितल्यानंतर, त्या स्माईलसाठी मी दोन्ही मुलांना ना शाळेमध्ये, ट्युशनमध्ये, फुटबॉलला घ्यायला जायला मला खूप आवडतं. घरी आले, घरी आल्यानंतर चिकन मॅरिनेट करून घेतलं. याचा एक लॉट जो आहे तो आत्ता लावून घेईन, म्हणजे मुलं खाऊन घेतील आणि आमच्यासाठी गरम गरम थोड्या वेळानंतर मी लावेन. युधवीर ज्या दिवशी फुटबॉलला जातो त्या दिवशी मी त्याच्या पायाचा मसाज करून देते आणि बाय डिफॉल्ट अकिराच्या पायाचा पण करावा लागतो, जरी ती फुटबॉलला किंवा कुठे जात नसेल तरी, कारण तिला म्हणजे याचं करते तर त्याचं करायलाच पाहिजे. तसं मी एव्हरी फ्रायडे ऑर सॅटर्डे दोन्हीपैकी एके दिवशी त्यांचा मसाज करायचेच, म्हणजे पायाचा मसाज. युधवीरचा तर फुल बॉडी मसाज करायचे, अकिराला फक्त पाय चोळून द्यायचे तेल लावून. पण आता फुटबॉलमुळे कसं होतं, त्याचे पाय खूप दुखतात. तसा तो लहान आहे अजून, पण खूप ॲक्टिव्ह आहे म्हणून मी फुटबॉलला घातलं आहे. सो ॲक्टिव्ह जरी असेल तरी लहान आहे, त्यामुळे रोज आठवड्यातनं 3 दिवस तरी मी त्याचे छान पाय तेल लावून मस्त चोळून देते आणि तो पण ते एन्जॉय करतो. अकिरा युधवीरला मी जेवायला दिलं आणि त्यानंतर त्याला त्या दोघांना पण झोपवलं आणि किचनमध्ये आले तोपर्यंत अभिषेक जे चिकन मी मॅरिनेट करून ठेवलं होतं ते तो एअर फ्रायरला लावत होता. त्याचं ते सगळं होईपर्यंत, त्यानंतर फ्रेशन अप होईपर्यंत थोडा वेळ मी मास्टरशेफ बघत बसले. हल्ली सेलिब्रिटी मास्टरशेफ स्टार्ट झालेला आहे आणि तुम्हाला ना आवाज येत असेल मुलांचा, कारण व्हॉइस ओव्हर देताना मी खूप वेळा अकिरा युधवीरला सांगते शांत बसा, पण त्यांचा खेळायचा मूड आहे, सो ते खेळतात आणि थोडाफार आवाज येत असेल तर तुम्ही समजून घ्या. तसं तर मी आतल्या रूममध्येच बसली आहे, स्टील थोडाफार आवाज येत असणारच आहे.
This is my favourite thing to do. जेव्हा मुलं झोपतात त्यावेळी एकटीनं मस्त मला जे हवं आहे ते सिरियल बघणं, तो एपिसोड बघणं, ती सिरीज बघणं, तो मूवी बघणं, what ever it is, मला खूप आवडतं. कोणाचाही डिस्टर्बन्स नसतो त्यामध्ये, एकदम शांत बसून मी फुल फोकसनी बघू शकते. अदरवाईज मी फुल फोकसनी कधीच TV किंवा रील्स किंवा मोबाईलमधलं कुठलं काही बघू शकत नाही. त्यानंतर बाल्कनीमध्ये माझं लक्ष गेलं, हे जे आहे ना मी लावलं होतं ह्या कुंडीमध्ये मनी प्लांट, ते पूर्ण उकडून काढलं आहे. आता ते नवाबनी काढलं आहे की युधवीरनी काढलं आहे मला माहीत नाही, पण मी इतकी हळहळले माहिती आहे, मला खूप वाईट वाटलं. कारण ना त्याची ग्रोथ होत होती, जेव्हापासून मी ते पाण्यातून काढून कुंडीत घातलं होतं तेव्हापासून छान ग्रो होत होतं. पण आता ते काढलेलं आहे, तरी अभिषेक बोलला ते त्यामध्ये ठेवून दे, बघूया काय होतंय. झालं व्यवस्थित त्यामध्ये मी असं म्हणजे परत ते रोवलं मातीमध्ये, झालं आलं छान तर ठीक आहे, पण मेलं तर मला खूप वाईट वाटेल. कारण ना मी झाडांना अगदी माझ्या मुलांसारखं वाढवते, खूप त्यांच्यासाठी मी करते, मला खूप आवडतात झाडं वगैरे. हे मला आधी नाही आवडायचं, पण हल्ली मला या झाडांबद्दल वगैरे आवड निर्माण झाली आहे. कशी आहे ते मी सांगेन नंतर कधीतरी ब्लॉगमध्ये. त्यानंतर 11 11:30 वाजले, अभिषेक आणि मी बसून मग थोड्या गप्पा मारल्या. हा टाईम अगेन आमच्या दोघांचा फेवरेट, की छान गप्पा मारल्या, थोडंफार भांडलो आणि मग छान हॅपी मूडनी झोपायला गेलो. सो असं आहे, असा असतो माझा दिवस युजली. जेव्हा अभिषेक घरी असतो तेव्हा खूप रिस्पॉन्सिबिलिटी माझी कमी होते, जेव्हा अभिषेक असतो तेव्हा, नसतो तेव्हा तर तुम्हाला माहितीच आहे किती माझे हाल होतात. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडला का ते सांगा, कमेंटमध्ये पण सांगा. तुमच्या कमेंट्सनी एक बूस्ट मिळतो मला, एक कॉन्फिडन्स येतो की येस मी आणखी करू शकते छान. आणि लाईक करा. पुन्हा भेटते पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.